नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जगाच्या राजकीय नकाशावरून संघर्ष काय संपायचं नाव घेत नाही आहेत. रशिया युक्रेन युद्ध ते आत्ता थांबण्याच्या वाटेवरती आहे. त्याच्यानंतर इराण इस्रायल संघर्ष सुरू झाला, तो आत्ता जवळजवळ थांबण्याच्या वाटेवरती आहे. आणि आत्ता नव्यानं भारताच्या शेजारी असणारे दोन देश आहेत. पूर्वेकडच्या बाजूला बंगालच्या उपसागरानंतर लगेच त्याचा आपल्याला ॲक्सेस मिळतोय. पश्चिम बंगालमधून सुद्धा तुम्हाला तिथं जाता येतं. जाता येतं म्हणजे आपल्याला तसा मार्ग आहेत. हे भारताच्या पूर्वेकडचे दोन देश आहेत, थायलंड आणि कंबोडिया. तर या दोन देशांमध्ये संघर्ष निर्माण झाला आहे. आणि हे दोन देश जे आहेत तर त्याच्यातला थायलंड हा लुक ईस्ट पॉलिसीच्या दृष्टीनं भारताचा एक महत्त्वाचा भागीदार देश किंवा महत्त्वाचा देश म्हणून या देशाकडं पाहिलं जातं. याशिवाय एक रिजनल ऑर्गनायझेशन आहे, प्रादेशिक सहकार्य संघटना आहे, जिचं नाव आहे आशियान. तर हे जे दोन्ही जे देश आहेत थायलंड आणि कंबोडिया, तर हे दोन्हीच्या दोन्ही देश ह्या आशियानचे सदस्य देश आहेत. आणि हे एक अगदी चिटकून चिटकून शेजारी असणारे देश आहेत, जसं की भारत पाकिस्तान. ह्या दोघांमध्ये आठशे किलोमीटरची बॉर्डर आहे. दोन्ही देश आशियान या प्रादेशिक सहकार्य संघटनेचे सदस्य आहेत आणि तरीसुद्धा थायलंड आणि कंबोडिया या दोन देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. थायलंडने कंबोडियावरती आक्रमण केलेलं आहे. बॉम्ब असेल काय मिलिटरी त्यांची आहे, तर तो सगळा कार्यक्रम आता या दोन देशामध्ये सुरू झालेला आहे. तर त्या अनुषंगानं थायलंड आणि कंबोडियाची परिस्थिती काय आहे, थायलंड आणि कंबोडियाबद्दल परीक्षेमुख माहिती, या वादाची कारणं काय आहेत आणि नक्की ह्या वाद सोडवण्यासाठी इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने कशी मदत केलेली आहे आणि याचे परिणाम काय होऊ शकतात, या चार पाच गोष्टींचा आज आपण परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो मी. बघा, ज्या देशातली राजकीय व्यवस्था, अंतर्गत राजकीय व्यवस्था अस्थिर आहे त्या देशांमध्ये संघर्षाचं प्रमाण जगाच्या राजकीय पटलावरती जास्त आहे. फॉर एक्झाम्पल, थायलंडच्या पंतप्रधानांना पदच्युत केलंय. या दोन्ही देशांमध्ये कॉन्स्टिट्युशनल मोनार्की आहे, घटनात्मक राजेशाही आहे राजेशाही आहे. तर थायलंडमधले जे पंतप्रधान होते तर त्यांनी ह्या कंबोडियाच्या नेत्यांबरोबर फोनवरून संवाद साधला आणि ते रेकॉर्डिंग होतं, तर ते रेकॉर्डिंग लीक झाले. त्याच्यामुळं थायलंडच्या पंतप्रधानांना पदच्युत केले. म्हणजेच याचा अर्थ काय की ज्या देशातली राजकीय व्यवस्था अस्थिर असते त्या देशांमध्ये किंवा त्या देशांचे आणि इतर देशांचे संघर्ष होण्याची शक्यता जास्त असते. हे एक पहिलं रिझन ऑब्झर्वेशन सांगतोय. दुसरं एक ऑब्झर्वेशन आहे, ज्या देशामध्ये लोकशाही व्यवस्था अस्तित्वात आहे त्या देशांमधलं संघर्षाचं प्रमाण खूप कमी आहे. उदाहरणार्थ भारत पाकिस्तान, म्हणजे भारताला पाकिस्तानबरोबर युद्ध करण्याला खूप सारे कारणं उपलब्ध होती, तरीसुद्धा भारतानं नेहमी चर्चेचा विषय पुढे केला. ज्या ज्यावेळेस त्यांनी पाकिस्तानने खूप केलं, मग त्यावेळेस आपण ऑपरेशन सिंदूरसारखी सक्सेसफुल ऑपरेशन लॉन्च केली, त्याच्याबद्दल काही वाईट वाद नाही आहे. परंतु ज्या ज्या वेळेस ज्या देशांमध्ये तुम्हाला लोकशाही व्यवस्था अस्तित्वात असल्याचं दिसतं तर त्या देशांचे संबंध इतर देशांबरोबर हे कमी संघर्षाचे असल्याचं आपल्याला दिसून येते. ही दोन महत्त्वाचे ऑब्झर्वेशन आहेत. आणि अजून एक ऑब्झर्वेशन सांगतो की जगातले जे इतर सर्व देश आहेत तर त्या जगातल्या देशांमधून सीमावर आधारित संघर्ष, बॉर्डर कॉन्फ्लिक्ट याचं जे प्रमाण आहे तर याचं प्रमाण तुम्हाला वाढल्याचं दिसतंय, कारण याच्या पाठीमागचं वर्चस्वाचं राजकारण. तर हे तीन मुद्दे लक्षात ठेवा. जर का तुम्हाला याच्यावरती प्रश्न आला तर हे तीन मुद्दे तिथे ॲड ऑन करा आणि मग तुमच्या उत्तर लेखनाची सुरुवात करा. आता याच्यावरती आधारित प्रश्न कसे येऊ शकतात हे मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. आता बघा, हा जो टॉपिक आहे पर्टिक्युलर, तर हा टॉपिक तुम्हाला P S I R optional paper दोनमधल्या section दोनमध्ये India's and Look East policy, त्याच्यामध्ये थायलंड आणि कंबोडिया या दोन्ही देशांचा समावेश आहे. जी एस टूमध्ये मेन्समधल्या सब्जेक्ट इंटरनॅशनल रिलेशन म्हणजे त्याच्यामधला टॉपिक आहे इंडिया अँड it's neighbourhood, म्हणजे भारता भारत आणि भारताचे शेजारी. तर या दोन पेपरसाठी हा जो टॉपिक आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा असणारा टॉपिक आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहेत. लक्ष देऊन लेक्चर पहा, ऐका. आणि ही जी पी डी एफ आहे तर ही पी डी एफ तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून देतोय. याशिवाय P S I R pulse नावाचा एक आपला टेलिग्राम चॅनल आहे की जो फक्त P S I R optional असणाऱ्यांसाठी डेडिकेट आहे, तर तिथंसुद्धा तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. या दोन्ही चॅनल टेलिग्राम चॅनलच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. याशिवाय व्ही जे सी स्टडी हा जो ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे तर आम्ही पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहोत. त्याच्यामध्ये इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि यूट्यूब या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्ही जे सी स्टडी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुम्ही पहिल्यांदाच व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती लेक्चर पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. चला मग सुरुवात करूया. मी पूर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे भारताच्या आग्नेय पूर्व म्हणजे तसं आपण पूर्व पकडू, इथं तुम्हाला भारत दिसेल आणि इथं हे जे दोन देश आहेत तर एक आहे थायलंड आणि दुसरा आहे कंबोडिया. ही जी बॉर्डर आहे तर ती आठशे किलोमीटरची बॉर्डर आहे. आणि हे जे तुम्हाला दोन रेड डॉट दिसत आहेत, परसात तामुन थॉम आणि परसात प्रिह विहार, या दोन मंदिरावरून हा कॉन्फ्लिक्ट आहे. ही हिंदू मंदिर आहेत, पुढे मी तो त्याच्याबद्दल तुम्हाला सांगणारच आहे. आणि ही थायलंड आणि कंबोडियाची बॉर्डर आहे तर ती आठशे किलोमीटरची बॉर्डर आपल्याला असल्याचं दिसतंय. थायलंडच्या शेजारी लाओस आहे आणि कंबोडियाच्या शेजारी व्हिएतनाम आहे. पुन्हा थायलंडला म्यानमार लागतो आणि म्यानमार मग भारत हे कनेक्शन असं आहे. बरोबर आलं लक्षात, समजलं? थायलंड आणि कंबोडिया दोन्हीही आग्नेय आशियातील साऊथ ईस्ट आशियन हे शेजारी शेजारी असणारे राष्ट्र आहेत. या दोन्ही देशांमध्ये आठशे किलोमीटरची बॉर्डर आहे आणि ह्या दोन्ही देशांमध्ये सीमावाद असूनही मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे दोन्ही देश आशियानचे सदस्य आहेत. या दोन्ही देशांमध्ये घटनात्मक राजेशाही आहे.
दोन्ही देशांमध्ये बौद्ध धर्मीय बहुसंख्याक लोक राहतात. राजेशाही पद्धतीचा प्रभाव आहे. सांस्कृतिक श्रीमंत वारसा या देशाला लाभलेला आहे आणि या दोन्ही देशांची जी अर्थव्यवस्था आहे तर ती पूर्णपणे पर्यटनावर आधारित आहे. थायलंडची राजधानी आहे बँकॉक आणि भारतासाठी किंवा भारतीय लोकांसाठी बँकॉक हे एक चांगलं पर्यटन शहर मानलं जातं. आणि इवन कंबोडिया हे कंबोडियामधली जी जुनी बौद्धकालीन मंदिरं आहेत तर तिथंसुद्धा बरेचसे भारतीय पर्यटक भेट द्यायला जातात. त्याच्यामुळे या दोन्ही देशांची जी इकॉनॉमी आहे, जी अर्थव्यवस्था आहे तर ती पर्यटनावरती अवलंबिन किंवा त्याच्यावरती आधारित असल्याचं आपल्याला दिसतंय. थायलंडबद्दल थोडक्यात आपण माहिती पाहूया. थायलंडबद्दल काय आहे ते बघा. याचं जे लोकेशन आहे तर मुख्य भूमी आग्नेय आशियात मध्यवर्ती स्थित आहे. भारत आणि आशियान देशांमधील जमीन आणि सागरी पूल म्हणून या थायलंडला ओळखलं जातं. भूसीमा पाहिला झालं तर थायलंडच्या वायव्येला म्यानमार आहे, पूर्वेला लाओस आहे, पूर्वेला कंबोडिया आहे आणि दक्षिणेला मलेशिया आहे, हे लक्षात ठेवा. जलस्रोत पाहिला झालं तर अंदमान समुद्र दक्षिणेला आहे. थायलंडच्या आखातानं वेढलेला आहे. इंडो पॅसिफिकमधील ब्ल्यू इकॉनॉमी आणि सागरी सुरक्षेसाठी थायलंड भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणारा एक आशियन देश आहे, हे लक्षात ठेवा. थायलंडची राजधानी आहे बँकॉक, चलन आहे थाई बात टी एच बी, अधिकृत भाषा आहे थाई. आणि जर का तुम्ही धर्म पाहिला थायलंडचा तर पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या जी आहे तर ती थेरवाद बौद्ध धर्माचं पालन करते, हे लक्षात ठेवा. आता हे थेरवाद हे तुम्हाला हिस्ट्रीमध्ये जातं थोडंसं, तर त्या अनुषंगाने ते पाहून घ्या, बरोबर. त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण आता सध्या थायलंड चर्चेत आहे. थायलंड हा भारताच्या पूर्वेकडील धोरण म्हणजे लुक ईस्ट पॉलिसी आणि इंडो पॅसिफिक विजन मधला एक महत्त्वाचा आधारस्तंभ या थायलंडला मानलं जातं. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे थायलंडमध्ये सध्या राजकीय अस्थिरता आहे. पंतप्रधानांना पदावरून दूर केलेलं आहे, कारण त्यांचं लीक झालेलं टेलिफोन कॉन्व्हर्सेशन हे त्याच्याचं महत्त्वाचं कारण असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्याच्यामुळं इथं तुम्हाला अंतर्गत राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. आणि तरीसुद्धा या थायलंडच्या मिलिटरीनं कंबोडियाच्या लोकांवरती आक्रमण केलं. म्हणजे किती आश्चर्यकारक गोष्ट आहे. देशात राजकीय अस्थिरता आहे, म्हणजे थायलंडमधले पंधरा लोक मारलेत आणि ते कंबोडियाने मारलेत असं थायलंडचं मत होतं, आणि त्याला विरोध म्हणून त्याला विरोध म्हणून थायलंडने कंबोडियावरती आक्रमण केलं, बरोबर. अजून एक याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे, भारत पाकिस्तानमधल्या युद्धविरामाची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती आणि थायलंड आणि कंबोडियामधले सुद्धा युद्धविरामाची घोषणा जी आहे तर ती डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. म्हणजे पुन्हा एकदा काय होतंय की जगाच्या राजकीय पटलावरती अमेरिका स्वतःला एक मोठा भाऊ किंवा बिग ब्रदर या नावानं पोर्ट्रेट करण्याचा प्रयत्न करते. येते का लक्षात? म्हणजे ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सीज फायर झालं त्यावेळेला ती घोषणा भारतानं करणं अपेक्षित होतं, परंतु ती घोषणा अमेरिकेने केली. पुन्हा एकदा भारताला राजकीय पटलावरती डिप्लोमॅट अपयश आलंय.
येते का लक्षात? आणि तेच या दोन देशाच्या बाबतीत झाले. डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्विट पाहिलं असेल तर तुम्हाला कळेलच की थायलंड आणि कंबोडियामध्ये युद्धविराम झाला आहे. ही घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट आहे. येते लक्षात? ह्या सगळ्या गोष्टी आहेत. थायलंडबद्दल पाहिलं, तुम्हाला मी मॅपही दाखवला आहे. आता आपण कंबोडियाबद्दल पाहूया. कंबोडिया आग्नेय आशियातील इंडोचिनी मुख्य भूमीवरील हा एक देश आहे. राजधानी नोम पेन. पश्चिमेला आणि वायव्येला थायलंड आहे वरती, ईशान्येला लाओस आहे, पूर्वेला आणि आग्नेयेला व्हिएतनाम आहे आणि नैऋत्येला थायलंडच्या आखात्याने वेढलेला हा देश आहे. म्हणजे जवळजवळ तीन बाजूने कंबोडियाच्या थायलंड आहे. भाषा आहे खेम खेर्म, काय त्याचा उच्चार करायचा ते करा. चलन आहे कंबोडियन रियाल, डॉलर प्रचलित आहे आणि लोकसंख्या आहे एक पॉईंट सात कोटी. इथं सुद्धा बौद्ध धर्माचं प्राबल्य असल्याचं आपल्याला दिसून येतंय. आता हे दोन देशाचं माहिती आणि दोन देशाचं दोन देशाची जागतिक राजकीय नकाशावरची लोकेशन किंवा स्थान याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिली. आता महत्त्वाचा मुद्दा, ह्या वादाची कारणं काय आहेत? वादाची दोन कारणं आहेत. पहिला आहे सीमावाद. आता हा सीमावाद आला कुठून किंवा कधी ते पाहणं थोडंसं गरजेचं आहे. ह्या सीमावाद जो आहे म्हणजे दोन्ही देशांमध्ये फक्त आठशे किलोमीटरचे बॉर्डर आहे, लक्षात ठेवा, बरोबर. या सीमावादाच्या समस्येची मुळं जे आहेत तर त्या अगदी विसाव्या शतकाच्या सुरुवातीला जातात, की जेव्हा कंबोडियावरती फ्रान्स राज्य होतं, म्हणजे फ्रान्सची वसाहत होती ती कंबोडियावरती होती. आणि फ्रान्सने मग एकोणीसशे सातमध्ये एक नकाशा काढला ज्यावर थायलंडने आक्षेप घेतला. कारण काय केलं की थायलंडच्या सीमा भागातील काही प्रदेश जो आहे तर फ्रान्सने तो कंबोडियाचा प्रदेश आहे असं जाहीर केलं त्या नकाशावरती एकोणीसशे सातला. आणि ती जी ट्रिटी होती तर ती फ्रांको सिमॅसीज ट्रिटीज एकोणीसशे चार ते एकोणीसशे सात अंतर्गत फ्रेंचांनी हे नकाशे काढले होते. आणि थायलंडचा काही भाग जो वरचा होता, म्हणजे कुठला भाग तुम्हाला सांगतो, इथं मी मॅपवरती दाखवतो बघा. आता इथं मॅपवरती बघा पहिला, मग तुमच्या लक्षात येईल. थायलंडचा जो हा कंबोडियाचा जो हा वरचा सॉरी थायलंडचा जो हा वरचा भाग खालचा भाग आहे ना, तर हा कंबोडियाच्या नकाशात दाखवला, कारण या कंबोडियावरती विसाव्या शतकामध्ये फ्रेंचांची वसाहत होती, त्याच्यामुळं थायलंडनी ह्या कंबोडियाच्या नकाशावरती आक्षेप घेतलाय. येते लक्षात? म्हणजे एकोणीसशे सातपासून हा बॉर्डर डिस्प्यूट जो आहे थायलंड आणि कंबोडियामध्ये तो तो आपल्याला पाहायला मिळतोय, बरोबर, एकोणीसशे सातपासून. आणि याचं कारण कोण आहे? फ्रान्स. जसं भारत पाकिस्तान असेल किंवा भारत आणि शेजारच्या राष्ट्रामधील जे सीमावाद चालू आहेत त्याचं कारण ब्रिटन आहे, तसं थायलंड आणि कंबोडियामधल्या वादाचं कारण फ्रान्स आहे, फ्रेंच आहे. कारण एकोणीसशे सातमध्ये त्यांनी जाहीर केलेला नकाशा, कारण कंबोडियावरती फ्रान्सचं राज्य होतं, फ्रान्सची वसाहत होती आणि कंबोडियाचा नकाशा काढताना थायलंडमधला हा जो काही खालचा भाग आहे तर तो त्यांनी कंबोडियात दाखवला एकोणीसशे सातमध्ये. आणि त्यावेळेसपासून ह्या वादाची बीजे जे आहेत तर ते आपल्याला पेरल्याचं दिसून येतंय. ओके, हा पहिला भाग झाला. या नकाशात प्रेम विहार मंदिरासह काही क्षेत्र कंबोडियन हद्दीत समाविष्ट करण्यात आल्याचं आपल्याला दाखवले, जे वरती मी तुम्हाला दोन भागा दाखवले ते. आता हे जे प्रेम विहार मंदिर आहे तर ते कंबोडियातील डांगरेक पर्वतरांगातील एका कड्याच्या माथ्यावर असलेलं भगवान शिवांना समर्पित केलेलं ते एक हिंदू मंदिर आहे. आणि ते कुठं आहे? कंबोडियात आहे. हे युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून डिक्लेअर केले. म्हणजे बघा, युनेस्कोसुद्धा कधी कधी दोन देशांमध्ये वाद निर्माण करण्याचं कारण ठरते असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कारण हे प्रेमविहार मंदिर जे आहे तर एकोणीसशे सातपासून वादाचं कारण आहे थायलंड आणि कंबोडियामधलं. आणि जर का तुम्ही त्याला कंबोडियाचा भाग समजून कंबोडियामधलं जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जा देणार असाल तर दोन देशांमधला वाद थांबेल की वाढेल? तर वाढेल ऑब्व्हियसली. तर हे प्रेम विहार मंदिर जो आहे तर कंबोडियाचा भाग आहे आणि याच्यावरून वाद निर्माण आहे, तरीसुद्धा युनेस्कोने याला कंबोडियाचा भाग समजून जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे, बरोबर. आणि हे अगोदरपासूनच विवादित मुद्दा होता, तरीसुद्धा हे युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ म्हटलंय, त्याला ग्राह्य धरलंय आणि युनेस्कोने सांगितलं की तो कंबोडियाचा भाग आहे. आलं लक्षात? म्हणजे पहिला आहे सीमावाद की जो एकोणीसशे सातपासून सुरू आहे फक्त काही प्रदेशावरून, आणि त्याच्यातलाच एक प्रदेश आहे प्रेमविहार मंदिर आणि दुसरा प्रदेश आहे कुठलं मंदिर? प्रसाद ता मुयन थॉम मंदिर. आणि तो एक मंदिर नाही आहे तर तो एक संकुल आहे. ते कसं मी तुम्हाला सांगतो. वादाचं पहिलं कारण आहे सीमा, वादाचं दुसरं कारण आहे मंदिर. आणि मंदिर कुठलं? प्रसाद था प्रस मुयुन थॉम मंदिर, प्रसाद ता मुयुन थॉम टेम्पल संकुल. आता हे भगवान शिवाला समर्पित मंदिर दोन्ही देशांच्या सीमेवर अकराव्या शतकात राजा उदयादित्यवर्मन दुसरा याच्या काळात राजा जयवर्मन सातवा यांनी बांधलेलं एक प्राचीन खेर पुरातत्व हिंदू मंदिर संकुल आहे. हे लक्षात ठेवा. अकराव्या शतकात राजा उदयादित्यवर्मन दुसरा याच्या काळात राजा जयवर्मन सातवा यांनी बांधलेलं प्राचीन ख्मेर पुरातत्व हिंदू मंदिर संकुल आहे. आणि हे संकुल दोन्ही देशांच्या बॉर्डरवरती स्थित आहे, सीमा भागात स्थित आहे. हे मंदिर कंबोडिया आणि थायलंडच्या सीमेचा भाग असलेला डांगरेक पर्वतरांगातील एका पर्वतीय खिंडीवरती स्थित आहे. थायलंडच्या उत्तर पूर्व भागात म्हणजे थायलंडच्या खाली आणि कंबोडियाच्या दक्षिण सीमेवरती. याचं लोकेशन तुम्हाला दाखवू का? याचं लोकेशन चला इथं तुम्हाला लगेच दाखवून घेतो, म्हणजे मॅपवरती तुमच्या लक्षात राहते. हे प्रेम विहार मंदिर की जे कंबोडियाचा भाग समजून त्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ दर्जा दिले. आणि आत्ता ज्या मंदिराच्या प्रिमायसेसवरून वाद निर्माण झाला आहे ते आहे प्रसाद तामुयन थॉम, हे इथं आहे आणि एक इथं आहे. दोन्ही बॉर्डरवरती असणारे मंदिर आहेत आणि दोन्हीवरून ह्या दोन्ही मंदिरावरती वेग हे दोन्ही देश आपला अधिकार सांगतायत. ऑफिशियली प्रसाद हे प्रेमविहार आहे तर ते युनेस्कोने तर कंबोडियाचा भाग दाखवले आणि प्रसाद तामुयन थॉम जो आहे तर हे आत्ता सध्या वादाचा मुद्दा आहे. आता हे जे मंदिर आहे वादाचा मुद्दा, तर आता हे काही एक मंदिर आहे का? नाही, याचं संकुल आहे. याच्यामध्ये तीन इमारती आहेत. पहिली इमारत आहे प्रसाद तामुयन थॉम, हे वाळूच्या म्हणजे सँडस्टोन दगडापासून बनलेलं मुख्य मंदिर आहे ज्यामध्ये शिवलिंग आहे. दुसरं आहे प्रसाद तामुयुन, हे एक महायान बौद्ध धार्मिक स्थळ आहे, प्रवाशांना आश्रय देण्यासाठी धर्मशाळा म्हणून ते बांधलेलं आहे. आणि तिसरं आहे प्रसाद तामुयुन तोत, याला स्थानिक समुदायासाठी रुग्णालयचा प्रिमायसेस किंवा परिसर किंवा मंदिर म्हणून संबोधलं जातं. म्हणजे लक्षात ठेवा, एका बाजूला बौद्ध धर्म आहे, एका बाजूला हिंदू धर्म आहे आणि एक वेगळा आहे की जिथं कुठलाही धर्म नाही आहे, ते एक रुग्णालय मंदिर किंवा रुग्णालयाचा हॉस्पिटलचा प्रिमायसेस म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे हा एक ट्रायंगल आहे. ओके, एका बाजूला हिंदू मंदिर आहे, एका बाजूला बौद्ध धर्मशाळा आहे आणि तिसऱ्या बाजूला हे एक हॉस्पिटल प्रिमायसेस आहे. आणि हे कुठं सगळं येते? प्रसाद या मुयुन थॉम मंदिर प्रिमायसेसमध्ये येते. आणि दोन्ही देश या जागेवरती मालकी सांगतायत आणि अलीकडेच येथं संघर्ष सुरू झाला आहे आणि हेच आत्ता दोन हजार पंचवीसमधल्या संघर्षाचं मुख्य कारण आहे. कुठलं मंदिर? प्रसाद ता मुयोन थॉम मंदिर संकुल. आणि त्याचे हे तीन भाग आहेत. येते का लक्षात? हे वादाचं कारण दोन हजार पंचवीसमधल्या थायलंड कंबोडियामधल्या हे मंदिर आहे, हा प्रिमायसेस हे संकुल आहे. आलं लक्षात? समजलं? हे दोन वादाची कारणं इथं आपल्याला असल्याचं दिसतंय. आता हे वाद सोडवण्यासाठी कधी प्रयत्न केले गेले होते का? तर केले गेले होते. संयुक्त राष्ट्रसंघाची एक विशेष संस्था आहे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस. आता बघा, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने एखादा मुद्दा जर का तिथं नेला तर तो बांधील असेल किंवा नाही हे या दोन देशांवरती अवलंबून आहे, बरोबर. आता हे जे प्रेम विहार मंदिर वादावरती अनेक वेळा निर्णय दिलाय. एकोणीसशे बासष्टला I C जीने म्हणजे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने प्रेम विहार मंदिर कंबोडियाचं असल्याचा निर्णय दिलाय आणि थायलंडने त्यावेळी हा निर्णय मान्य केला होता, परंतु तरीही मग आजूबाजूच्या जमिनीबद्दल युक्तिवाद करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे एकोणीसशे बासष्टलाच इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने म्हणजे I C जीने सांगितलं होतं हे जे प्रेम विहार मंदिर आहे की ज्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जा दिला आहे आणि जो कंबोडियाचा भाग आहे तर तो कंबोडियाचाच आहे असा निर्णय दिला आहे. आणि हा निर्णय त्यावेळी थायलंडला मान्य होता, परंतु त्याच्या आसपासची जी जमीन आहे तर त्या जमिनीवरनं मात्र पुन्हा थायलंडने युक्तिवाद करायला सुरुवात केला आहे एकोणीसशे बासष्टला. मग पुन्हा एकदा दोन हजार आठला हा जो खटला आहे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसमध्ये उभा राहिला. मग पुन्हा एकदा कंबोडियाने प्रेम विहारासाठी युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी अर्ज केला आणि युनेस्कोने त्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जासुद्धा दिलेला आहे. परंतु आजूबाजूच्या जमिनीबद्दल थाई आक्षेप असूनही युनेस्कोने हा दर्जा दिला. या निर्णयामुळे पुन्हा तिथे एकदा लष्करी संघर्ष उभा राहिलेला आहे आणि पुन्हा एकदा तिथं मारामाऱ्या झाल्या, पुन्हा एकदा तिथं रक्त सांडलं, कारण थायलंडचा शेजारच्या जमिनीवरती आक्षेप होता एकोणीसशे बासष्टच्या निर्णयामध्ये. पुन्हा एकदा मग दोन हजार तेराला इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने मंदिराभोवतीची जमीन देखील कंबोडियाची असल्याचं सांगून आपला मूळ निर्णय कायम ठेवला. तथापि थायलंडने ह्या इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसचा निर्णय नाकारलेला आहे. म्हणजे एकोणीसशे बासष्टला सांगितलं हे जे प्रेमविहार मंदिर आहे तर ते कंबोडियाचा भाग आहे. दोन हजार आठमध्ये युनेस्कोने त्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला, तरीसुद्धा ह्या आसपासच्या जमिनीवरती मात्र ह्या थायलंडला युक्तिवाद करायचा होता. मग दोन हजार तेराला इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने असं काय सांगितलं की हे मंदिर पण कंबोडियाचंच आहे आणि शेजारचा भाग किंवा जमीन जी आहे तर तो पण कंबोडियाचीच आहे.
परंतु थायलंडने मात्र हा I C जीचा निर्णय या ठिकाणी नाकारला आणि पुन्हा एकदा हा वाद जो आहे तर तो चालूच राहिला. बरोबर, येते का लक्षात? आणि दोन हजार पंचवीसला याच मंदिराच्या प्रिमायसेसवरून थायलंडने कंबोडियावरती आक्रमण केलं आहे. बरोबर, म्हणजे अगदी फायरिंग झाली आहे बघ वगैरे वगैरे, त्यांची आर्मी, नेव्ही, एअरफोर्स काय मिलिटरी वगैरे त्यांनी आता मैदानात उतरलेली आहे. ओके, ही वादाची कारणं आहेत. म्हणजे वाद सोडवण्यासाठी प्रयत्न केले गेलेत का, तर केले गेलेत. आंतरराष्ट्रीय न्यायालयात हे प्रयत्न केले गेलेले आपल्याला दिसत आहेत. आता हे वाद सोडवता कसे येऊ शकतात हे थोडंसं इंटरेस्टिंग आहे. बघा, राजनयिक संवाद, डिप्लोमॅ डिप्लोमॅटिक कॉन्व्हर्सेशन व्हायला पाहिजे समान आधार सोडण्यासाठी. दुसरा आहे आंतरराष्ट्रीय कायदा, म्हणजे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसचा जो निर्णय आहे तर त्या कायदेशीर निर्णयाचा आदर करून त्याचं दोन्ही देशांनी पालन करायला पाहिजे. तिसरा एक मुद्दा आहे स्पष्ट सीमांकन, म्हणजे जी दोन्ही देशांमध्ये आठशे किलोमीटरची बॉर्डर आहे तर ती बॉर्डर अजून एकदा रिस्ट्रक्चर करायला पाहिजे. म्हणजे काय की सीमेचं व्यवस्थित सीमांकन करायला पाहिजे आणि गैर त्याच्यामुळे काय होईल, जे गैरसमज होत आहेत किंवा जे संभाव्य संघर्ष होत आहेत तर ते आपल्याला कमी करता येतील. अजून एक मुद्दा आहे प्रादेशिक मध्यस्थी. हा एक आशियान आहे, आग्नेय आशियाई राष्ट्रांची एक संघटना आहे. आशियानसारख्या संघटना याच्यामध्ये भूमिका बजावू शकतात. आशियान ही एक प्रादेशिक संस्था आहे की जी कंबोडिया आणि थायलंडसह त्याच्या सदस्य राष्ट्रांमध्ये सहकार्य आणि स्थिरता वाढवते. बरोबर, आणि ह्या आशियानचे हे दोन्ही देश सदस्य आहेत, त्याच्यामुळं या आशियान या संस्थेनं या दोन्ही देशांच्या संघर्षामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे आणि मग हा संघर्ष कमी करता येऊ शकतो किंवा तो सोडवला जाऊ शकतो. त्याच्यानंतर आहे निशस्त्रीकरण क्षेत्र. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने दोन हजार तेरामध्ये प्रेम विहार परिसर जो आहे, मंदिर जो आहे, तर त्याच्याभोवती निशस्त्रीकरण क्षेत्र प्रस्तावित केलं होतं, ज्यामुळे लष्करी उपस्थिती कमी होऊ शकते आणि भविष्यातील संघर्ष टाळता येऊ शकतो. हे जे प्रेम विहार मंदिर संकुल जे आहे त्याच्या शेजारी ह्या I C जीने निशस्त्रीकरण क्षेत्र प्रस्तावित केलं होतं, त्याच्यामुळं त्या दोन्ही मंदिराच्या परिसरात थायलंड किंवा कंबोडिया आपली मिलिटरी किंवा आपलं शस् म्हणजे शस्त्रास्त्र बल तिथं घेऊन जाऊ शकणार नाहीत. दोन हजार तेराला जे डिक्लेअर केलं होतं, जर का त्याचं पालन झालं तर हा मंदिर परिसरसुद्धा पवित्र राहील आणि दोन्ही देशांमध्ये जो संघर्ष होण्याची शक्यता आहे तर तो सुद्धा टाळता येऊ शकतो. तर हे संघर्ष कसा सोडवला जाऊ शकतो त्याच्या संबंधित हे पाच मुद्दे आहेत. आलं लक्षात? आता याच्यावरती प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो? पहिला तर थायलंड आणि कंबोडिया या दोन देशातील संघर्षाची कारणं स्पष्ट करा, हा एक प्रश्न होऊ शकतो. दुसरा प्रश्न आहे थायलंड आणि संघर्षामध्ये प्रादेशिक संस्थांची भूमिका, उदाहरणार्थ आशियान, स्पष्ट करा, असा एक प्रश्न होऊ शकतो. त्याच्यानंतर भारत सॉरी थायलंड आणि कंबोडिया च्या संघर्षामध्ये भारताच्या लुक ईस्ट पॉलिसीवरती होणारे परिणाम स्पष्ट करा, हा असा एक प्रश्न होऊ शकतो. आणि भारत आणि थायलंड संघर्षामधील भारताची भूमिका स्पष्ट करा, असा एक प्रश्न होऊ शकतो. ओके, हे मेन्सच्या दृष्टिकोनातून असलेले प्रश्न आहेत. प्रीच्या दृष्टिकोनातून कसे प्रश्न येऊ शकतात? भारत आणि सॉरी बा थायलंड आणि कंबोडियाचं लोकेशन याच्यावरती एक प्रश्न येऊ शकतो. थायलंड आणि कंबोडियाच्या राजधान्या, तिथली व्यवस्था कुठली आहे, म्हणजे तिथं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की संविधानिक राजेशाही आहे, बरोबर. संविधानिक राजेशाहीत काय असतं, जो वास्तविक प्रमुख असतो तर तो पंतप्रधान असतो, तो लोकांकडून निवडला जातो. आणि जो नाममात्र प्रमुख असतो राजा, हा वंश परंपरेनं चालत येतो, जो तो संविधानिकरित्या चालत येतो. येते का लक्षात? भारतात काय आहे, डेमोक्रॅटिक सिस्टम आहे, संसदीय लोकशाही व्यवस्था भारतात आहे. ओके, अमेरिकेत काय आहे, अमेरिकेत अध्यक्षीय लोकशाही व्यवस्था आहे, अध्यक्ष लोकांकडून निवडला जातो. येते लक्षात? समजलं? तर असा तुम्हाला प्रीला प्रश्न विचारला जाऊ शकतो. याशिवाय भारताच्या कुठल्या बाजूला आहेत हे विचारलं शकतं. जी दोन मंदिरं आहेत ते दोन मंदिरं कुठल्या दोन देशांच्या सीमेवरती आहेत असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आलं लक्षात? प्रश्न कसे विचारला जाऊ शकतात याचीसुद्धा मी माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कुठला भाग किंवा घटक समजला नसेल तर तेही मला सांगा, मी पुन्हा एकदा तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. ही जी पी डी एफ आहे तर व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती, याशिवाय पी एस I R pulse नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. याशिवाय एक good news, P S I R optional personal mentorship batches available आहेत, त्याच्यासाठी तुम्ही मला इथं या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, टेलिग्राम करा किंवा व्हॉट्सअप करा. आलं लक्षात? तर लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तर तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.